तर पाहू शकता तुम्ही, आज इतके कपडे होते ना, आणि त्यात शनिवार, मुलांची पण सुट्टी, त्याच्यामुळं बरेचसे कपडे आणि खूप काम आणि गोदड्याही काढलेल्या. तर पाहू शकता, आणखीन मी इथं वाळत घालायचे आहेत मला इथं. इकडे एक बेडशीट मी टाकली आहे, खूप मोठी आहे ही, वजनदार. तर इकडं पण पहा, अशी मी बेडशीट टाकलेली आहे. खूप असं कपडेच कपडे सगळ्या टेरेसवर झालेले आहेत. तर बघा, पायपुसणी वगैरे मी सगळेच काढलेले आहे. शनिवार म्हटलं की मुलांचं नाही का खूप काम पण राहतं, मुलं घरी राहतात, त्यांचे युनिफॉर्म वगैरे नाही का, टॉवेल नेहमीचं. गोदडा तर इतका म्हणजे फार मोठे मोठे आहेत आमच्या, जड जड आहेत अशा. तरी काही कपडे आहेत पाठीमध्ये आहेत, बकेटमध्ये आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये आहेत. ऊन पडलंय म्हटलं नाही का गोधड्या पण सुकून जातील. खूप दिवस चाललं होतं की गोधड्या धुवायचं धुवायचं म्हणून, तर आज मुहूर्त निघाला शेवटी नाही का गोधड्या धुण्याचा. तर सगळीकडे कपडे कपडे असेच चाललेले आहे. पलीकडच्या साईडला टेरेसवर काहीतरी काम चाललेलं आहे, तुम्हाला दिसत असेल तर पाहू शकता तुम्ही. इथं मी खुर्च्या आणलेल्या आहे, खुर्चीवर काही इकडं तिकडं हवेनी पण ही होऊन जातात नाही का. तर तुम्ही बघू शकता ही पूर्ण म्हणजे अर्धा टेरेस हे झालेला आहे. तर पहा कोरफड माझी तुळस जरा हे होऊन गेलेली, तर पाणी टाकून आता थोडीफार छान असं फुलते, पानं वगैरे हिरवेगार आले आहेत. कोरफड पण मोठा झालेला आहे छान असा. तर इकडे कपडे धुवून तर सगळंच गेलं आणि ऊन पण फार तोंडाला लागतं. मी आता चालले खाली. तर जिना वगैरे सगळं मी स्वच्छ करून घेतलेला आहे. शनिवारचा दिवसच भेटतो, इतर वेळेस नाही. पिऊमुळं काही होत नाही आहे. दादू दिदू असले तर ते बघतात, लक्ष देतात. तर प्लीज माझा व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि छान छान कमेंट करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.